नमस्कार मित्रांनो, पाहूयात savlyachi janu savli मालिकेतील कलाकारांचं खरं नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे सावली भागवत. खरं नाव आहे प्राप्ती रेडकर. प्राप्तीचं 2024नुसार वय आहे 24 वर्ष. प्राप्ती एका एपिसोडसाठी अंदाजे 21,000 रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे सारंग. खरं नाव आहे साईंकित कामत. साईंकितचं 2024नुसार वय आहे 29 वर्ष. साईंकित हा एका एपिसोडसाठी 20,000 रुपये चार्ज करतो. पात्राचं नाव आहे तारा. खरं नाव आहे भाग्यश्री दळवी. भाग्यश्रीचं 2024नुसार वय आहे 28 वर्ष. भाग्यश्री एका एपिसोडसाठी 18,000 रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे भैरवी वझे. खरं नाव आहे मेघा धाडे. वय आहे 2024नुसार 40 वर्ष. मेघा एका एपिसोडसाठी अंदाजे 19,000 रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे ऐश्वर्या. खरं नाव आहे वीणा जगताप. वीणाचं 2024नुसार वय आहे 30 वर्ष. वीणा एका एपिसोडसाठी अंदाजे 18,000 रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे तिलोत्तमा. खरं नाव आहे सुलेखा तलवलकर. सुलेखा यांचं 2024नुसार वय आहे 52 वर्ष. सुलेखा ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे 16,000 रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे एकनाथ भागवत. खरं नाव आहे रमेश रोकडे. रमेश यांचं 2024नुसार वय आहे 42 वर्ष. रमेश हे एका एपिसोडसाठी अंदाजे 15,000 रुपये चार्ज करतात. तर मित्रांनो, तुम्हाला savlyachi janu savli ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.